नमस्ते, आज आपण बनवतोय बेसनची पोळी. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बेसन, कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, हळद, मीठ. पहिला आपण कांदा आणि मिरची बारीक करून घेऊया. कांदा आणि मिरची एकत्र कट करून घेऊया. कांदा मिरची आता कट करून घेतली. आता हळद आणि मीठ टाकून घेते. कोथिंबीर टाकते, मिक्स करून घेते. बेसन टाकून घेते. आता पाणी टाकून पीठ भिजवून घेते. आता पीठ भिजवून झालंय, एवढं असं जाडसर भिजवायचं आणि पाच मिनटं ठेवून द्यायचं. पाच मिनटं झालेत, तवा तापत ठेवलाय, तेल टाकून घेते. आता बेसन टाकून घेते तव्यावर, पसरवून घेते. आता सगळीकडे पसरवून घेतले. आता याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवते. बघू आता बेसन आता पलटी करून घेऊया. आता आपली बेसनची पोळी तयार आहे.